जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायगव्हाण या ठिकाणी Eco Club for Mission Life या योजनेअंतर्गत ज्या सात थीमवर काम चालू आहे, त्या सात थीमपैकी एक महत्त्वाची थीम म्हणजे ई कचरा व्यवस्थापन. या ठिकाणी आपण पाहत आहात की आजच्या काळामध्ये जशा प्रकारे इलेक्ट्रॉनिक्स वस्तूचा वापर वाढलेला आहे, त्याचमुळं इलेक्ट्रॉनिक कचरा हा सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्याचं व्यवस्थापन करणं हा एक गंभीर प्रश्न तयार झालेला आहे. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायगावांच्या वतीनं या गावातील पालकांकडे किंवा गावातील कुठल्याही लोकांकडे जो ई कचरा झालेला आहे, जमा झालेला आहे, तो कचरा शाळेमध्ये विद्यार्थ्यांमार्फत मागून घेतला जातो. आष्टी येथील शामत शेख या मेकॅनिककड हा कचरा देऊन याचं व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न केला जातो. आपण बघता त्याच्यामध्ये जुने मोबाईल्स आहेत, जुने चार्जिंगचे केबल आहेत, त्यानंतर साधे केबल आहेत, त्यानंतर ते एक्सटेन्शन बॉक्स आहेत खराब झालेला, त्यानंतर या अशा प्रकारचे जे चार्जर्स किंवा फोकस आहेत, अशा बऱ्याच प्रकारचा ई कचरा सगळीकडेच जमा होत असतो, परंतु त्याचं व्यवस्थापन करणं अत्यंत आवश्यक आहे. तर Eco Club for Mission Life या अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायगव्हाण मार्फत ही मोहीम मोठ्या प्रमाणावर राबवली जाते.